सांगा, अरे मामांना सांगा, अरे आईला सांगा, अरे मामांना सांगा, अरे शेजारच्यांना सांगा, अरे दादांना सांगा, अरे भाऊंना सांगा, अरे आपली निशाणी. जय श्रीराम. महायुतीचा आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो.
महेंद्र शेठ असतील, आदरणीय आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांना ते बघवलं जात नव्हतं आणि आता काहीतरी बदल घडवला पाहिजे म्हणून महेंद्र शेठ थोरवेंसारखे 40-50 आमदार यांनी एक निर्णय घेतला की नाही, आता माझ्या हिंदू बांधवांवर अन्याय अत्याचाराची खूप अन्याय अत्याचार होतोय, आम्हाला उठाव केला पाहिजे.
आपली निशाणी, महायुतीचा.
भारत माता की
जय श्रीराम. शिवसेना, आपली निशाणी.
धन्यवाद सगळ्यांचेच मनपूर्वक आभार.
येणाऱ्या विधानसभेला महेंद्र थोरवेंचा जर पराभव झाला तर मी माझ्या पक्षाचा आणि माझ्या सदस्यपदाचा आणि राजकीय पक्षाचा राजीनामा देऊन टाकू.